आता मी एवढं कष्ट करून तुला मी जांभळं आणून दिली ती, त्यात बी तुला भांडायचंच आहे का? हा,
ती तुमच्यासारखीच बाद आहे ती.
मी बाद नाही, तुझं तोंड बाद झालंय तुझी.
आता किडक्या खाऊ काय? चांगले बघून आणायचे ना.
मग आता त्यात माझा दोष आहे का ती किडकी निघली ती? अगं पण कष्टानं आणले त्याला जरा तू कधीतरी म्हणत जा की बाबा कष्ट करून आ-
हा, मग आणलं आणलं रे, उपकार केलं काय?
अरे काय तू तुझं विचार किती, तू काय नालायक आहे अगं अनु.
<laughs> तुमच्या वाणी.
कोण मी नाही बाबा, मी चांगला आहे, मी तुझा चांगला विचार
स्वतः म्हणायचं ना.
मीच तुझा चांगला विचार करतोय तुझ्यासाठी मी. अगं किती माझं प्रेम होतो जाते तुझ्या बाबतीत, हो काय का?
हो का किडकं? स्वतःच मी लय चांगलं आहे असं सारखं म्हणत जाऊ नका.
तुझा विचार केटल्या तर
म्हणजे आता किडकं पण खाते तुम्ही आणलंय म्हणून.
मग खावाच लागल अन आणलंय म्हणल्यावर कष्टानं.
का?
हा अगं आमचं पप्पा काय म्हणतात, माझं पप्पा काय म्हणतात माहीत आहे का?
हम्म.
विचारात विचार चांगलं पाहिजे.
हम्म.
तू खाताना ही विचार करायचा की ही गोड आहे असं समजून तू खायचं, मग ही तुला गोड लागते.
हम्म.
अगं साग चहा बनवताना आमच्या वडिलांना काय सांगितलं माहीत आहे का?
हम्म.
काय सांगितलं असेल की चहा चहा गोड करण्यासाठी साखरेचीच ग- ए नको बाबा, ए नको, ए नको बाबा.
काय? एक बाईट बाईट बाईट. अहो, छान आहे. <laughs> हं.
चहा गोड होण्यासाठी फक्त साखरेची गरज नाही, डोक्यात विचार पाहिजे की जे पितोय चहा, <laughs> चहा प्यायचा असेल तर ती असं समजून प्यायचं की ही चहा गोड लागतोय असं समजायचं आणि प्यायचं, मग ती गोड लागते.
हम्म. ए चहा करते मी, गोड पे गोड हो असं म्हणायचं का? बर बर. मग घरी गेलं की आई ग, कंबर दुखायला असं म्हणायचं नाही.
<laughs> हं.
मी चांगला आहे, मी तंदुरुस्त आहे असंच म्हणायचं.
मग आहेच असं मी म्हणतोय, पण काय करायचं, मला आता थोडासा आजार आहे, काय करणार, दुर्दैव माझं.
मी रात्री किती वाजता, दोन वाजता उठले होते. ह्यानी शांत झोपलं होतं. मला कीव आली बघून, मी का सारखं भांडते, म्हणजे नाही का चांगलं राहावं, चांगलं वागाव. आणि सकाळला काय केलं मी तेवढ्या रात्री, मी चॅट जीपीटीला विचारलं की ह्यांना त्रास होतोय, मी काय करू. म- सांगितले सल्ले, टिप्स दिले मी. आणि सकाळ सकाळ डोसकं खाल्लंय माझं. बंद करा.
मी नाही खाल्लं ते तू खाल्लंय.
हम्म. हम्म.
केलं ते केलं असलं.